मानकापूर तालुका चिकोडी येथे भली मोठी मगर जेरबंद. गुरुवार दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजता मानकापूर गावातील एका शेतकरी शरद पाटील यांच्या रानातली विहिरीमध्ये एक भली मोठी मगर दिसून आली. ही मगर सकाळच्या वेळेस सहाच्या सुमारास त्यांच्या शेतामध्ये घुसली. त्यावेळी इथल्या ग्रामस्थांनी वर्ल्ड लाईफ कॉन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीशी संपर्क साधला. त्यावेळी संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी मगरीचा शोध सुरू केली. यावेळी त्यांच्या रानामध्ये एक भली मोठी मगर ही आठ फूट किलो दोनशेची मगर दिसून आली. त्यावेळी चार तासाच्या अटक प्रयत्नाने या मगरीला जेरबंद करण्यात आले. यावेळी वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन रेस्क्यू सोसायटीचे यावेळी अभिजित खामकर, शुभम रास्ते, सचिन सुरपुसे, सुनील मोरे, सुमित धोत्रे, शुभम जत्राते, अक्षय सासणे, श्रवण पवार, निरंजन यादव, साई रसाळ हे रेस्क्यू करताना यावेळी उपस्थित होते. सुरक्षित त्याला रेस्क्यू करून कर्नाटक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या स्वाधीन केले.